Nath Baba आणि एक गरीब मुलगा यांची रोचक आणि प्रेरणादायी कथा. चला तर आपण सुरुवात करूयात. गाव दूरवरच्या टेकड्यापाशी पायथ्याशी वसलेले आहे. हिरवीगार शेती, बैलगाड्या, चुलीचा धूर. पण गावाच्या एका टोकाला छोटंसं घर. तिथे राहत होता विनायक नावाचा लहान मुलगा आणि त्याची आई. वडील वर्षापूर्वीच गेले होते. आई आजारी, अशक्त. घरात अन्न नव्हतं, कपडे फाटलेले. पण त्या मुलाच्या चेहऱ्यावर भक्तीचा तेज लखलखत होता. दररोज सकाळी तो उठायचा, नंगेपाव गावाच्या मंदिरात धावायचा. घंटा वाजवून नाथबाबांच्या समोर डोळे मिटून बसायचा. हात जोडून प्रार्थना करायचा, "नाथबाबा, माझ्या आईला बरे कर, घराला सुख द्या. संकट कितीही आली तरी मी तुमची भक्ती सोडणार नाही." गावकरी त्याच्याकडे हसत बघायचे. कुणी म्हणायचे, "अरे, या मुलाला काही कामधंदा नाही का? दिवसभर मंदिरात बसतो." तर कुणी कुचंबना करत म्हणायचं, "देव कुठे ऐकतो रे गरिबांची? भक्तीने पोट भरते का?" पण विनायक थांबत नसे. त्याच्या मनात श्रद्धेचा महासागर उसळत होता. काही दिवसांनी गावात दुष्काळ पडला. आकाशाने गावाला पूर्णपणे विसरले. पीक वाळली, विहिरी कोरड्या झाल्या, जनावरं उपाशी पडली. गावातले गावकरी वैतागले. आपल्या दुःखात कोणावर तरी टाकण्याची त्यांची सवय. आणि त्यांना आठवला विनायक. हा रोज मंदिरात बसतो, म्हणून आपल्यावर संकट आले. हो, याची भक्ती अपशकुन ठरत आहे. लोकांनी ठरवलं, गावातून हा मुलगा हलवायचा. त्या गरीब मुलाला गावाच्या चौकात उभं केले. त्याच्यावर दगडफेक केली. कुणी कपड्यांना ओढलं, कुणी शिव्या दिल्या. तो ओरडत म्हणाला, "मी काही चुकीचं केलं नाही. मी फक्त बाबांची भक्ती केली. तुम्ही मला हकललात तरी मी भक्ती सोडणार नाही." त्याची आई थरथरत्या आवाजात विनवू लागली, "माझ्या लेकराला सोडा रे." पण कोणी ऐकेना. अखेरीस लोकांनी आईला आणि मुलाला गावाबाहेर हकलून दिलं. रात्र काळोखी होती. आईला खूप ताप आला. विनायक आईला झाडाखाली बसवून जवळच्या जंगलात पाणी शोधायला गेला. रडता रडता तो आकाशाकडे पाहून म्हणाला, "नाथ बाबा, तुम्ही आहात का खरंच? लोक म्हणतात भक्ती व्यर्थ जाते. पण मी अजूनही विश्वास ठेवतो. तुम्ही मला सोडणार नाही ना?" तेवढ्यात समोरून तेजस्वी स्वरूपामध्ये एक साधू आला. भगवी वस्त्र, गळ्यात रुद्राक्ष, हातात कमंडलू, डोळ्यात दया आणि ओठावर गजर, अलख निरंजन. साधूने त्याला विचारलं, "बाळा, का रडतो आहेस?" विनायक डोळे पुसत म्हणाला, "गावकऱ्यांनी मला आणि आईला हकलून दिलं. म्हणतात माझ्या भक्तीमुळे संकटे येतात. पण मी भक्ती सोडणार नाही बाबा."
साधू शांतपणे हसत आणि म्हणाला, संकटे म्हणजे खरी परीक्षा असते. भक्ती म्हणजे नदीसारखी. अडथळे आले तरीही ती आपला मार्ग काढतेच. विनायक काही बोलला नाही, पण त्याच्या मनात एक अनोखा दिलासा मिळाला. त्याला कल्पनाही नव्हती की ते साधू म्हणजे नाथबाबा स्वतः होते. दुसऱ्या बाजूला गावात आणखी भीषण संकट आले. रोगराई पसरली. लोक उलटसुलट पडू लागली. मुलं रडू लागली. शेत, जनावरं सगळं उद्ध्वस्त झालं. घाबरलेले गावकरी मंदिरात धावले, पण कितीही पूजा केली तरी काहीच फरक पडला नाही. तेवढ्यात कुणीतरी पाहिलं, विनायक परत गावात येत होता. आईला थोडं पाणी मिळालं होतं म्हणून ती थोडी बरी झाली होती. गावकरी संतापले. पहा, हा पुन्हा आलाय. आता तर रोगराईनं संपवलं आपल्याला. त्यांनी मुलाला पकडलं आणि मंदिरातल्या खांबाला बांधून ठेवलं. आज जर काही घडलं तर यालाच जबाबदार धरणार. रात्र झाली. आकाशात वीज चमकू लागल्या. वारा जोरात वाहू लागला. मंदिराच्या घंटा आपोआप वाजू लागल्या. गावकरी थरथर कापू लागले. अचानक मंदिराच्या गर्भगृहातून प्रकाशाचा मोठा स्रोत बाहेर पडला. धूर पसरला. मंत्रजपाचे आवाज घुमले आणि त्या धुरातून तेजस्वी स्वरूपामध्ये नाथबाबा प्रकट झाले. सगळ्यांनी थक्क होऊन नमस्कार केला. नाथबाबा म्हणाले, अरे मूर्खांनो, हा मुलगा माझा खरा भक्त आहे. त्याच्या श्रद्धेमुळेच तुमचे गाव वाचणार आहे. तुम्ही त्याला अपमानित केलंय, त्रास दिला, पण हा कधी ढळला नाही म्हणून मी प्रकट झालो आहे. बाबांनी विनायकाच्या डोक्यावर हात ठेवला. क्षणात त्याचं शरीर तेजाने उजळलं. त्यातूनच एक दिव्य प्रकाश गावभर पसरला. रोगराई नाहीशी झाली. लोकांच्या जखमा बऱ्या झाल्या आणि मंदिराबाहेर त्यांची आई आनंदाने धावत आली. ती पूर्ण बरी झाली होती. गावकरी रडत रडत विनायकासमोर गुडघे टेकले. बाळा, आम्ही तुला ओळखलं नाही. आम्हाला माफ कर. विनायक शांतपणे म्हणाला, मी काही केलं नाही. हे सर्व नाथबाबांचं आहे. क्षणात नाथबाबा अदृश्य झाले. फक्त त्यांच्या आवाजाचा गजर घुमला, अलख निरंजन. भक्ती कधीही व्यर्थ जात नाही. त्या दिवसापासून गावातील प्रत्येकजण विनायकाला आदर देऊ लागले. लोकांची भक्तीवरचा विश्वास पुन्हा जिवंत झाला आणि ही कथा गावोगावी सांगितली जाऊ लागली. संकटे कितीही मोठी असली तरी खरी श्रद्धा देवाला बोलवते. भक्ती करणाऱ्याला देव कधीच सोडत नाही. तर या कथेतून आपल्याला एकच या ठिकाणी संदेश मिळतो, जीवनामध्ये कितीही संकट आले, किती पण काही पण आले, तरी पण आपली देवावरचा विश्वास हा निष्ठाम पाहिजे. म्हणजे देवावरती आपला खूप विश्वास पाहिजे आणि त्या विश्वासाचा तडा कधी गेला नाही पाहिजे. नाथ भक्ती असो, कोणत्या पण देवाविषयीची आपली भक्ती असो, तर त्याच्यावरती आपला विश्वास कायम पाहिजे. आणि त्या भक्तीमध्ये कितीही संकट आले, कितीही अडचणी आल्या जीवनामध्ये, तरी पण आपण ते भक्ती त्या ठिकाणी सोडली नाही पाहिजे. देवाचं नामस्मरण आणि आपण जे कार्य करतोय त्याच्यामध्ये आपल्याला सफलता 100% मिळते. फक्त आपली भक्ती, साधना, आपले ध्येय, आपले कर्म हे चांगले पाहिजेत आणि त्या कर्मासाठी आपला जे पण आपल्याला गाठायचं आहे ते पूर्णपणे आपण गाठलंच पाहिजे. त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं नाही पाहिजे. आपण एखाद्या वाटेने जातोय आणि मग ती वाटेमध्ये मध्येच सोडून परत घरी येणं हे आपल्याला चुकीचं आहे. जे वाट आपण धरलं आहे त्या वाटेमध्ये आपल्याला किती पण संकट आले, किती अडचणी आले, तरी पण त्याला मात करून पुढे जाण्याची जी काही ताकद आहे आपल्यामध्ये ती असली पाहिजे. या कथेमध्ये आपल्याला एवढंच सांगायचं इच्छा आहे की या विनायक नावाच्या मुलावरती खूप सारे संकट आले. त्याची आई आजारी पडली, लोकांनी त्याला हकलून दिलं, तरी पण त्यांनी काय केलं, तर नाथ भक्ती या ठिकाणी सोडली नाही आणि आपले ध्येय जे आहे ते ध्येय गाठण्यापर्यंत त्यांनी त्या ठिकाणी मजल मारली आणि ती त्यांनी कंप्लीटच केली. गावावरती किती पण या ठिकाणी रोगराई पसरली, संकटे आली गावावरती, तरी पण विनायकाची भक्ती जी आहे ती ढळली नाही. तो भक्ती करत राहिला, त्या मार्गामध्ये तो चालत राहिला शेवटपर्यंत. आणि नंतर नाथ बाबा स्वतः प्रकट झाले आणि गावावरची संपूर्ण संकटे जे काय ते संकटे पूर्ण या ठिकाणी नाथबाबांनी दूर केली. तर अशा प्रकारे संदेश मिळतो की जीवनामध्ये तुम्हाला किती पण संकट आले, किती अडचणी आले, तरी पण घाबरून जायचं नाही आणि आपण जे ध्येय ठरवलेलं आहे त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी आपण काय केलं, प्रयत्नशील राहणं, कार्यशील राहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 100% जर आपण त्या ठिकाणी वाट चुकलो नाही, ती वाट कायम आपण या ठिकाणी चालत राहिलो तो आपल्याला त्या वाटेमध्ये यश 100% मिळतं. या कथेमधून आपल्याला हाच संदेश भेटतो. तरी पण तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करू शकता, शेअर करू शकता आणि सबस्क्राईब करू शकता. मी तुम्हाला नाथाबद्दलची सर्व काही माहिती एका व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करेल आणि अजून पण माझ्या चॅनलवरती तुम्हाला नाथाचे सर्व व्हिडिओ या ठिकाणी बघायला मिळतील. आपल्याला नाथ प्रसार खूप करायचा आहे, नाथ संप्रदायाचा प्रसार जो आहे तो खूप वाढवायचा आहे. नाथाबद्दलची जी काही लोकांमध्ये जी भावना आहे ती भावना अजून पण जागृत करायची आहे आणि नाथाचा प्रसार आपल्याला शेवटपर्यंत करायचा आहे. आणि माझ्या चॅनलवरती तुम्हाला फक्त नाथ बाबाचेच व्हिडिओ बघायला मिळतील, तरी पण अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी मला तुम्ही सपोर्ट करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. या कथेतून सगळ्यांना कळू द्या की ही कथा कशासाठी मी या ठिकाणी बनवलेली आहे. ही कथा बनवण्यासाठी मला खूप टाईम लागला आहे. अशा प्रकारचं कॉन्टेंट तुम्हाला देण्यासाठी खूप मेहनत लागते, देव म्हणजे खूप मेहनत लागते मित्रांनो. देवाबद्दलची सांगण्याची जी काही माहिती आहे ती माहिती शोधण्यासाठी खूप वेळ लागतो, हे सर्व करण्यासाठी खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी मला सगळ्यांनी काय करा, सपोर्ट करा. परंतु तुम्हाला जाताना एकच सांगेन, अलख निरंजन आदेश.